आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आदिवासी पारधी क्रांती संघटना वतीने वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन. दिनांक 9 मार्च 2025 रविवार रोजी आदिवासी पारधी क्रांती संघटना धुळे जिल्ह्याच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याला धुळे जिल्ह्यातील व खानदेश विभागातील 154 वधूवर यांची नोंदणी करण्यात आली व याच प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मुकेश साळुंके हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीत महासचिव दीपक खांदे, राज्य उपाध्यक्ष भगवान सिंग सोळंके, राज्य सचिव सुरेश सोनवणे, ज्येष्ठ सल्लागार रमेश साळुंखे, राज्य संघटक मोहन पारधी, राज्य संघटक जितेंद्र शिसोदे, राज्य संघटक अंबरसिंग चव्हाण, ज्येष्ठ सल्लागार DL Salunkhe, ज्येष्ठ सल्लागार वाल्मिक पवार, खानदेश अध्यक्ष विनोद साळुंखे, खानदेश अध्यक्षा महिला आघाडी सुशीला सोनवणे, मुंबई अध्यक्षा महिला आघाडी प्रभावती पारधी इत्यादी पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत वधूवर परिचय मेळावा व धुळे जिल्हा कार्यकारिणी, धुळे जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाची प्रस्तावना आदिवासी पारधी क्रांती संघटना धुळे जिल्हाध्यक्ष कमलेश चव्हाण व सूत्रसंचालन जितेंद्र शिसोदे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सतीश चव्हाण, दिनेश चव्हाण, जसपाल चव्हाण, विशाल पवार, राजू दाभाडे, गणेश राणे, दीपक पारधी, जगदीश चव्हाण इत्यादी पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
संजय सूर्यवंशी, आदिवासी पारधी क्रांती संघटनेचा राज्य महासचिव. आज धुळे येथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या वतीने वधूवर परिचय नोंदणी व धुळे जिल्हा पदाधिकारी यांचे कार्यकारिणीचा विस्तार असा कार्यक्रम आयोजित केला आहे. प्रामुख्याने हा कार्यक्रम आयोजित करण्याचा उद्देश आज असंख्य समाज बांधवांना वेगवेगळ्या तालुक्यात व विविध ठिकाणी भाडातोड्याचा खर्च येतो. हा कुठेतरी खर्च वाचावा म्हणून आम्ही आमच्या संघटनेने आज एका छताखाली येऊन या सर्व वधूवरांचा बायोडाटा देण्याचा हे ठरवलं आहे. प्रत्येक वधूवर या स्टेजवर येऊन आपला बायोडाटा देत आहे. आज या कार्यक्रमाला खानदेश विभागातील 100 ते 150 वधूवरांनी स्टेजवर येऊन आपला बायोडाटा दिला आहे. आम्ही भविष्यात असेच कार्यक्रम राबवून या समाज बांधवांच्या चांगल्या पद्धतीने विकास करू, अशी मी आपल्याला आश्वासन देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.